पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी सहा उमेदवारी अर्ज आज दाखल करण्यात आले आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी विविध पक्षांच्या तीन उमेदवारांनी तर दोन अपक्ष उमेदवारांनी आपले अर्ज पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघ निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये यांच्याकडे सादर केले. आज दुपारी तीन वाजेपर्यंत बारा नामनिर्देशन पत्रांचं वाटप करण्यात आलं होतं. आज दाखल करण्यात आलेल्या अर्जांमध्ये भारतीय जवान किसान पार्टीचे उमेदवार राजेंद्र रामचंद्र संखे, रिपब्लिकन बहुजन सेनेचे विजय घाटे, पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकचे उमेदवार किसनराव तिरपुडे, हिंदू समाज पार्टीचे उमेदवार भवरलाल खेतपाल मेहता तर राजीव कोजिंबा भोसले आणि खाजासाब रसूलसाब मुल्ला या दोन अपक्ष उमेदवारांनी पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने चार, भारत महापरिवार पार्टीच्या वतीने एक, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीन तर बहुजन समाज पार्टी दोन, भीमसेना एक आणि एक अपक्ष असे नामनिर्देशन पत्रांचं वाटप करण्यात आलं आहे.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट, चवदार आणि सेठ शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव दिनांक एक ते बारा मे दोन हजार चोवीस. संयोजक संस्कार सेवाभावी संस्था, ठाणे. दिनांक एक ते बारा जानेवारी, गावदेवी मैदान, ठाणे स्टेशन रोड, ठाणे पश्चिम येथे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. लक्षात ठेवा, कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर चळवळ आहे. नक्की भेट द्या. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव दोन हजार चोवीस, एक मे ते बारा मे दोन हजार चोवीस या कालावधीत गावदेवी मैदान, ठाणे येथे.